बाहेर फिरण्यास आणि मोबाईल वापरावर निर्बंध टाकत असल्याने मुलीनेच आपल्या मांडलेल्या भावाला सुपारी देत हत्या केल्याची धक्कादायक घटना पणवेलमध्ये घडली आहे प्रिया नाईक असे मृत महिलेचे नाव असून त्याची गळा आवळून हत्या करण्यात आली आहे प्रिया यांची मुलगी प्रणिता ही विवाहित असून मागील दोन वर्षापासून पतीसोबत पोट पटत नसल्याने ती आईकडेच राहत होती यावेळी बाहेर फिरण्यावर आणि मोबाईल वापरावर आईने निर्बंध आणल्याने यातून सुटका मिळवण्यासाठी तिने आपल्या मांडलेला भाऊ विवेक पाटीलला दहा लाख रुपयांची सुपारी दिली होती विवेकने आपला मित्र निशांतच्या मदतीने प्रिया यांची हत्या केली या प्रकरणी पणवेल शहर पोलीस ठाण्यात अज्ञात इसामाविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता पोलीस तपासात विवेक आणि निशांतला ताब्यात घेतली असता ही धक्कादायक माहिती समोर आली आहे या प्रकरणी मुलगी प्रणिता विवेक पाटील आणि निशांत पांडे या तिघांना पनवेल शहर पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास करण्यात आईचा केलेला आहे काय दिनांक तेरा तारखेला माणिक नगर नावाची सोसायटी आहे पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हाती तिथं एका फ्लॅटमध्ये एका महिलेचा तिचं नाव प्रिया नाईक आहे मृतदेह संशयास्पद स्थितीत आम्हाला आढळून आला त्या प्रकरणात आम्ही अकस्मात मृत्यू दाखल केला दुसऱ्या दिवशी जेव्हा तिच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं तेव्हा असं निदर्शनास आलं की कोणीतरी तिचा गळा आवळून खून केलेला होता त्यामुळे आम्ही सदर प्रकरणात चौदा तारखेलाच खुनाचा गुन्हा दाखल केला गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून याचा तपास आम्ही पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेबांकडे दिला त्यांनी गुन्ह्याचा सखोल तपास केला तांत्रिक विश्लेषण केलं साक्षीदारांकडे विचारपूस केली त्यावरून असं निष्पन्न झालं की ही जी मयत महिला आहे तिची मुलगी प्रणाली नाईक तिने तिचे जे साथीदार दोन विवेक पाटील आणि विशाल पांडे यांच्यासह आईच्या खुनाचा कट रचला आणि त्या कट रचल्यावरून तेरा तारखेला हा विवेक पाटील विशाल पांडे आ, हे मैताच्या घरी गेले आणि त्यांनी तिचा तिच्या चोडणीने गळा आवळून खून केला मग या प्रकरणात या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि आज रोजी कोर्टात जेव्हा आपण सादर केलं तेव्हा पुढील तपासासाठी तेवीस पर्यंतची पोलीस कस्टडी रिमांड मान्य न्यायालयाने मंजूर केली काय का आतापर्यंत झालेल्या तपासात असं दिसून येतं की ही जी प्रणाली नाईक नावाची आरोपी आहे तिचे तिच्या आईसोबत वाद व्हायचे तिची एका तरुणासोबत मैत्री होती हे पण कारण होतं त्यानंतर तिची अशी इच्छा होती की घरातला सगळा व्यवहार कारभार तिच्याकडे यावा आणि त्यामुळेच तिनं हे कट रचलाय असं प्रथम दर्शनी दिसून येतं तरी पण आता पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आणखी काही उद्देश होता या का याबाबत आम्ही सखोल तपास करणार आहोत प्रत्यक्ष सर्व काही होता का तिने कट रचलेला होता या दोघांना तिनेच सांगितलं होतं की खून करायचं आहे आणि त्या बदल्यात तिने काही पैसे सुद्धा कबूल केलेले होते